20 तारखेला आमच्याकडे हवेली पोलीस स्टेशन या ठिकाणी एक मिसिंग दाखल झाली, ज्यामध्ये 24 वर्षाचा एक तरुण, ज्याचा नाम गौतम आदिनाथ गायकवाड आहे, तो राहणारा हैदराबादचा आहे. तो 4 मित्रासोबत हैदराबाद पासून इकडे सिंहगड किल्ल्यावर फिरण्यासाठी आला होता, परंतु 4:30-5 दरम्यान तो अचानक त्या ठिकाणून गायब झाला आणि आमच्याकडे मिसिंग दाखल झाल्यानंतर आमची टीम आणि त्याचबरोबर हवेली आपत्ती निवारण याची टीम त्या ठिकाणी गेली. त्यांनी रात्रभर त्याचा शोध घेतला. मला त्या ठिकाणी एक चप्पल भेटून आली आणि मग असे संशय वाटला की कुठेतरी तो खोळात पडला असणार आहे. अशा प्रकारे शोध करण्यात आला. दुसऱ्या दिवशी सुद्धा शोध चालू होता. तेव्हापासून आमची टीम दररोज शोधात होती, परंतु कुठेही त्याचा काही सापडून आलेला नाही आम्हाला. मग काल साधारण संध्याकाळी 5च्या दरम्यान सिंहगड किल्ल्यावरही नरवीर तानाजी मालुसरे याच्या समाधीचे जवळ तो एका ठिकाणी काहीतरी उडत होता आणि त्या शब्द ऐकून त्याचे ते त्या ठिकाणी असणारे लोकांनी ते गार्डला इन्फॉर्म केला आणि गार्डला इन्फॉर्म झाल्यानंतर ते पोलिसाकडे इन्फॉर्मेशन आले आणि इमिडिएटली आम्ही त्याच्याकडे गेलो आणि मग तो त्याची थोडी अवस्था जी होती त्याला थंडी वाजत होती, थोडासा असा वाटते की तब्येत बरोबर नसल्यामुळे त्यांना हॉस्पिटलाइज करण्यात आला होता. नेमका मॅटर काय आहे त्यासाठी त्याच्याकडे विचारणा करण्यात आली, पण त्यांनी सध्यापर्यंत काही विशेष उत्तर दिले नाही. आमची टीम जे आहे ते त्याच्याकडे गेलेली आहे. सध्या त्याच्याकडून विचारपूस चालू आहे.
तर त्याच्या मित्रांकडून
3-4 दिवसाचा तपास होता. त्या दरम्यान त्याचे काही मित्राने काही असं सांगितलं आहे की त्यांनी काहीतरी त्या पैशाचा देवाणघेवाण चालू होता, पण नेमका ते काय आहे ज्यापर्यंत आपल्याकडे काही एव्हिडन्स प्राप्त होत नाही समोर तेव्हापर्यंत त्याच्यावर योग्य कमेंट करणे शक्य नाही आहे. म्हणून पुढील तपासामध्ये जसा काही निष्पन्न झाला की नेमका काय घडला आणि हा 4 दिवसामध्ये नेमका तो कुठे होता, गड किल्ल्याच्या आजूबाजू होता किंवा तिथून बाहेर गेला होता आणि बाहेर आल्यानंतर परत तो गड किल्ल्यावर आलेला आहे, असे प्रकारची माहिती डिटेलमध्ये आल्यानंतर मी आपल्याला अपडेट करतो.
सर, 4 दिवसात शोध घेतला जातो.
ते सुरुवातीच्या दिवशी दुसऱ्या दिवशी आम्हाला असा दिसला की एका व्हिडिओमध्ये एक माणूस हुडी घालून असा निघत आहे आणि त्याच्या मित्राला विचारणा केली गेली, तो म्हणाले तोच आहे, परंतु त्याचे पेरेंट्स जे आहे ते मना करत होते की अशा प्रकारचा हुडी घातलेला माणूस जो आहे जात दिसत आहे तो नाही, अशा प्रकारचा एक त्याचा म्हणजे त्याला समन्वय ना होत होता त्या दोघाचा की, परंतु आम्ही त्याच दृष्टीने केला होता की एकतरी तो कुठे पडला असणार आहे किंवा तो इथून कुठेतरी निघून गेला असणार आहे. त्याप्रमाणे CCTV आणि आमची जे आपत्ती निवारणची टीम आहे दोघे दोघे दिशाने तपास करत होते. परंतु काल मिळाल्यानंतर जे पुढील काय आहे, नेमका कुठे राहिलाय काय आहे, आता तो त्याची तब्येत व्यवस्थित झाल्यानंतर आम्ही त्यांना विचारणा करून आपल्याला अपडेट करीत आहोत. हैदराबादमध्येही आहे. हैदराबाद या ठिकाणी त्याचा फ्रूटचा बिझनेस आहे, त्यातून फ्रूट दुसऱ्या राज्याला किंवा इतर ठिकाणी पाठवण्याचं काम आहे. आपण त्याला फ्रूट एक्सपोर्टचं काम म्हणता येईल, त्याचा बहुतेक चालू आहे. आणि जे आपण आता नेमका हे कशाला केला गेला, ज्या कशाला झाला, हे आपल्या समोर थोडे वेळाने आपल्याला निष्पन्न होईल.